आज 24 जून. आज रोजी मी वरदहळ्ळी वरदपूर येथे आहे. श्रीधर स्वामींची समाधी आहे आणि अनेकांनी मला हे असं विचारलेलं आहे की श्रीधर स्वामींच्या समाधीला मुंबई किंवा ठाणे येथून जायचे कसे? तर मंडळी, दोन रस्ते आहेत. एक रस्ता आहे तो मुंबई किंवा पुण्यावरनं हुबळी आणि हुबळीवरनं शिरसी आणि शिरसीवरनं सागर, सागरवरनं वरदहळ्ळी असा आहे. दुसरा रस्ता कोकण रेल्वेच्या माध्यमातून ठाण्यावरनं किंवा दादरवरनं मत्स्यगंधा एक्सप्रेस 3:45 वाजता दादर ठाण्याला येते. ठाण्यावरनं मत्स्यगंधा जर पकडली तर कुमठा या स्टेशनवरती आपण उतरू शकता. साधारणतः 5 वाजता कुमठा येथे स्टेशन येतं. कुमठा रेल्वे स्टेशनच्या बाहेरच साधारणतः 1 किलोमीटर अंतरावरती ST depot आहे कर्नाटक गव्हर्नमेंटचा. तिथून एक साधारणतः 7-7:30च्या दरम्यान सागरसाठी ST सुटते. त्या STनी आपण सागरपर्यंत येऊ शकतो. हा प्रवास साधारणतः 3.25 तासाचा आहे. सागरवरून आपण ST महामंडळ किंवा साध्या ॲटोनी देखील रिक्षाने येऊ शकतो. साधारणतः 200 रुपये या आश्रमापर्यंत येण्यासाठी घेतात. हा तसा प्रवास हा थोडासा लांबचा पल्ला आहे. जरी लांबचा असला तरी तो हितकारक आहे. माझं आग्रहाचं सगळ्यांना सांगणं आहे की ज्यांना परमार्थात नित्य काही साधायचं आहे, स्वतःची उन्नती साधायची आहे, त्यांनी या ठिकाणी नित्य यावं, नेहमी यावं, साधना स्वतःची करावी. कारण का ही तपोभूमी आहे आणि निश्चितच एक आनंददायी असा अनुभव ह्या ठिकाणी तुम्हा सर्वांना मिळू शकतो. अर्थात परमार्थात हौशे गौशे नवशे सगळेच असतात, पण ज्यांना स्वतःचं हित, स्वहित आणि स्वानंद उपभोगायचा आहे त्यांच्यासाठी सगळ्यांना सांगणं आहे की आवर्जून या ठिकाणी यावं. जर आवडलं असेल तर सर्वांना पुढे पाठवा, प्रतिक्रिया द्या आणि माझं यूट्यूब चॅनलही सबस्क्राईब करा. धन्यवाद.